उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोहित पवार यांना उद्देशून भावकीचा विचार केला नसता तर रोहित तो आमदार झाला नसता असं वक्तव्य केलं या विधानावर भाजप नेते व विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी तीव्र प्रतिक्रिया देत आरोप केला की अजित पवार वारंवार तेच व्यक्त करून मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत आहेत भाजपच्या वरिष्ठांनी या वर निर्णय घ्यावा असं मत राम शिंदे यांनी व्यक्त केले आहे काय दौऱ्याचं प्रयोजन आज बारामतीमध्ये आलोय मी चौदा ऑगस्टलाच मी बारामतीच्या दौऱ्यावर येणार होतो एक एम आय डी सी दहंडी कार्यक्रमाच्या निमित्तानं मला निमंत्रण दिलं होतं त्या निमित्ताने मी आज बारामतीला दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे तर साहेब आज बारामतीमध्ये आला आणि बारामतीकरांचा प्रश्न आहे काल रोहित पवारांना उद्देशून अजित पवारांनी जे वक्तव्य केलं या अगोदर त्यांनी त्या वक्तव्यावरून ते मी आज बोललच नव्हतं असं अजित पवार बोलले होते मात्र काल देखील अजित पवार नकळत ते बोलून गेले त्यांनी असं म्हटलं बेट्या मी जर लक्ष दिलं नसतं तर भावकीकडे लक्ष दिलं नसतं तर तू आमदार झाला नसता केवळ बॅलेटच्या मतावर फक्त निवडून आलाय सातत्यानं अजित पवारांकडून अशी वक्तव्य केली जातात तुम्ही देखील त्या संदर्भात अगोदर बोलला होता मात्र सातत्यानं पुन्हा पुन्हा तेच वक्तव्य त्यांच्याकडून वक्त केली जाते विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी अजितदादांनी सातारा येथे यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती प्रीती येथे वक्तव्य केलं की बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असतं त्याच्यानंतर मी सर्व मीडियाला त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला मी असं बोललोच नाही म्हटले आणि पुन्हा एकदा काल ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्यांनी कबूल केलेलं आहे त्यामुळं अजितदादा राहून राहून ह्या शिळ्याकडीला का आहेत आणि सारखे का कबुली देत आहेत हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते सर्वोच्च नेते आहेत एका पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळं आता त्यांनीच ही गोष्ट का त्यांना पुन्हा पुन्हा ह्या गोष्ट गिरवावी लागते आहे आणि ती सांगावी लागते हे जास्तीच विस्तृत स्वरूपामध्ये आणि तपशीलवार हे अजित दादा याबद्दल सांगू शकतात अजित पवारांनी ते वक्तव्य केल्यानंतर इंदापूरमध्ये भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले त्यांनी असं म्हटलंय की जर जाणीवपूर्वक अजित पवार सातत्यानं असं सा करत असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही स्थानिक प्रतिनिधीचा त्या ठिकाणी प्रचार करणार नाही काय भूमिका असणार आहे कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन केलं जाणार तुमच्या माध्यमात मला वाटतं महायुतीतल्या घटक पक्षाने सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका मांडणं आणि ती पण राहून राहून सार्वजनिक व्यासपीठावरती बा मांडणं आणि झालेल्या घटनेवरती मांडणं हे महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्वच या संदर्भामध्ये चर्चा करू शकतात त्यामुळं मी याचा आ, मी याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरतीही घटना झालेली आहे त्याच्यामुळे मी अधिकच याच्यावरती काही बोलू शकत नाही शेवटी त्या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नावमेद करण्याचा सा जो प्रयत्न करतायत तर कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे दादांच्या वक्तव्यावर तुम्हाला वाटतंय का खरंच दादांनी मदत केली असेल कारण दोन वेळा झालं वक्तव्य ते मदत केली केली आता मी कसं नाही नाही त्यांनी पाहिजे की गेल्या अनेक दिवसांपासून जे काही कृषी मंत्री पद आहे सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडते एकीकडे माणिकराव कोकाटे पत्ते खेळताना सापडले तर दत्तात्रय भरणींकडून आज अनावदाप्रमाणे एक वक्तव्य त्यांच्या तोडून गेलं क्रीडा व अल्पसंख्याक खातं हे बरं होतं त्या खात्याला जास्त त्रास नव्हता आता मला त्रास घ्यावा लागतोय सातत्यानं कृषी मंत्री पदाबाबत मंत्र्यांकडून अशी वक्तव्य केली जात आहेत आपण त्याचा मीडियामध्ये विपर्यास करतायत कोणताही अधिकारी बदलून गेल्याच्या नंतर नवीन अधिकारी आल्याच्या नंतर आपला पहिला अधिकारी बरा वाटतो त्या संदर्भामध्ये आता शेवटी नवीन खातं आहे शेतकऱ्याचं आहे आता समजून घेत आहेत शेतकऱ्याच्या प्रती काम करतायत ते स्वतः शेतकरी आहेत त्याच्यामुळं काही विपर्यास्त मला माहीत नाही काय बोलले ते पण विपर्यास्त केला असण्याची शक्यता वाटते मला एकंदरीत मी मीडियामध्ये रिॲक्शन बघितली त्यामुळं मला वाटतं की तो जास्तीचा विषय ओढण्यात आणण्यात काही अर्थ नाही त्याच्यात